नमस्कार, मीना किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आपण झटपट बनवूया karlyachibhaji, वाटण घाटण न घालता साधी सोपी. नेहमी नेहमी तीच भाजी खाऊन आपल्याला कंटाळा पण येते मसाल्याची, तर आपण साधी भाजी करणार आहे. त्याला लागणारं साहित्य, हा कारला आहे, मी छान चिरून घेतला, छान बारीक बारीक असेच फोडी केल्या. याला हळद आणि मीठ लावून दोन तीन तास भिजत घातले आणि चार पाच पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतले. या पद्धतीने बघून बघा तुम्ही. त्याला लागणारं साहित्य आहे कोथिंबीर, शेंगदाणा कूट, दोन कांदे चिरली मी, लसूण पेस्ट, एक लिंबू, कांदा मसाला, हळदी पावडर, मीठ आणि गूळ. नेहमीच नेहमी तोच तो मसाला खाऊन भाजी पण आपल्याला कंटाळा येतो. असे साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी भाजी दाखवते, खूप छान असते, एकदा नक्की करून बघा. आपण कुकरमध्येच करणार आहे भाजी. कुकर ठेवला गॅसवर आणि तीन पळी आहे ना, या पळीने मी तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. तुम्हाला तेल तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. मला मला आहे ना थोडं कारल्याच्या भाजीमध्ये थोडं तेल आहे ना, थोडं मी थोडं जास्तच वापरत असते, ते तुमच्या पद्धतीमध्ये तुम्ही करू शकता. छान आपलं तेल आहे ना गरम झालेलं आहे, तापलेलं आहे. राई आणि जिऱ्याची फोडणी द्यायची. छान आपलं तेल आहे ना गरम झालेलं आहे आणि मी कांदे टाकून घेते, छान खरपूस भाजून घेते कांदा. बघा आपला कांदा थोडा आहे ना लाल लालसर झालेला आहे. आता याच्यामध्ये लसूण पेस्ट घालायची आपल्याला आणि लसूण पण आपण छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. बघू शकता मंडळी, karlyachibhaji अशा पद्धतीनं तुम्ही नक्की एकदा बनवा आणि कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका की माझी recipe तुम्हाला कशी वाटते. आपला कांदा छान सोनेरी भाजला गेलेला आहे. आता मी कारले टाकून घेते आणि याला पण परतून घेते छान छान. परतून झाल्यानंतर आपण लगेच मसाला टाकायचा नाही, थोडा वेळ पाच दोन ते तीन मिनिटांनी छान आपण असं परतून घेतल्यानंतरच आपण मसाला घालू त्याच्यामध्ये. बघू शकता या पद्धतीने छान आहे ना तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आणि नंतर आपण मसाला घालू. छान आपलं कारलं परतलं गेलेलं आहे आणि सर्व मसाला मी घालून घेते याच्यामध्ये. लिंबू रस, लिंबूच्या ऐवजी तुम्ही चिंच पण वापरू शकता.
घरगुती लाल तिखट आहे जे आपण रोज वापरतो तेच, तुम्ही कमी जास्त किंवा करू शकता. बघा मंडळी, आता आहे ना शेंगदाणा कूट टाकून घेते. वाटण घाटण न घालता बघा किती सुंदर झालेली आहे भाजी. आणि कोथिंबीर पण टाकून घ्यायचा आणि एकदा पुन्हा एकदा आणि छान मिक्स करायचं. बघू शकता या पद्धतीने छान मिक्स करायचं आणि थोडं आपण पाणी घालायचं आणि एक सीटी काढून घेते. एक सीटी काढून घेते. कुकरमध्ये शिजवल्यानं भाजी पण नरम लवकर हो होते आणि आपला टाईम पण खूप कमी वाचतो. त्याच्यामुळे ना कुकरमध्ये लवकर लवकर भाजी होण्यासाठी खूप उपयोगी आहे. नक्की करून बघा. आणि karlyachibhaji ही आरोग्यासाठी खूपच छान असते. आठवड्यातून एकदा तरी नक्की करून खायची. बघा मित्रांनो, आपली भाजी छान झालेली आहे, एकदम कमी मसाल्यामध्ये, वाटण घाटण न घालता आणि कुकरच्या सिटीमध्ये एका सिटीमध्ये छान शिजली आहे. बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही पण करून बघा, खूप छान असते आरोग्यासाठी तर ही भाजी. मी सांगितल्याप्रमाणे एकदा नक्की बनवा आणि कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. माझी recipe तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. परत भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये छान छान recipe सह. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.